चला तर आपण संध्याकाळच्या जेवणामध्ये चटकदार आणि असे झणझणीत पौष्टिक असे उकड शेंगोळे बघणार आहोत. गरमागरम पावसाळ्यामध्ये असे उकड शेंगोळे आणि तेवढेच हेल्दी, खायला खूप छान असतात आणि गरमागरम खाल्ले की त्याची मजा मजा अजूनच जास्त वाढते आणि त्याच्यासोबत लोणचं, पापड हे असलं की अजून जास्त त्याची चव वाढते. तर चला तर आपण उकड शेंगोळे बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. अगोदर आपण वाटण वाटून घेणार आहोत, चटणी वाटून घेणार आहोत. तर हिरव्या मिरच्या, लसण, जिरं एवढेच घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला जाडसर चटणी वाटून घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या घातल्यावर जास्त बारीक फाईन पेस्ट बिलकुल करायची नाही, थोडं जाडसरच याची वाटण वाटून घेतलेलं आहे मी. हे बघू शकता, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि असं जाडसर थोडं आपण मिक्सरला काढून घेतलेलं आहे. आपण पालकाचे उकड शेंगोळे बनवणार आहोत, तर त्या पालकाच्या उकड शेंगोळ्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून आणि बारीक कट करून असा ठेवलेला होता. तर आता पहिले ती चटणी एक चमचा टाकली, एक मोठ्या चमच्याने ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, छोटा चमचा बेसन टाकलेला आहे आणि त्याच चमच्याना पाऊण चमचा गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. ज्वारीचं पिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे याच्यात आणि सर्व पीठ मिक्स करायचे, पौष्टिक होतात यामुळं. आणि थोडी हळद टाकलेली आहे एक चमचाभर आणि परत चवीनुसार आपण पहिल्यांदा मीठ कमी टाकलं होतं त्यामुळं चवीनुसार मीठ हे मापातच टाकायचं. तर अशा पद्धतीने हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकत्र एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण लक्षात येतं. अगोदर सगळं पीठ चोळून घ्यायचं आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून त्याच पाण्याने आपल्याला हे पीठ चांगली कणिक अशी मळून घ्यायची आहे. पौष्टिक आणि हेल्दी आणि दुसरं म्हणजे मोठ्या माणसांपासून तर लहान मुलांपर्यंत आवडणारे असे उकड शेंगोळे पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये गरमागरम खायला खूप जास्त छान लागतात. तर अशा पद्धतीने हे चांगली कणिक मळून घ्यायची. साधारण एक वाटी एवढंच पाणी लागलं, जास्त पातळ करायचे नाही, नाही तर शेंगोळे आपल्याला मळता येणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने कणिक मळून घेतली. आता मी कढई ठेवली नाही, साधारण एक चमचा तेल टाकलेलं आहे, एक चमचा जिरं टाकायचं त्याच्यात आणि जिरे चांगले तडतडून द्यायचे. अशा पद्धतीने जिरे चांगले तडतडले की थोडी हळद टाकायची त्याच्यात. हळद टाकल्यानंतर एक चमचा आपल्याला धने पावडर टाकायची, चव छान लागते यामुळं. तुमच्याकडं तुम्ही जर हिरव्या मिरच्या जास्त नसेल घातल्या तर तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता. आणि पाणी टाकलेलं आहे, थोडं आपल्या आदनामध्ये मीठ टाकलं चवीनुसार. आणि आता आपण शेंगोळे वळून घेऊया. शेंगोळे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही वळू शकता, गोल आणि वेगवेगळे आकार करू शकता किंवा लांबट करू शकता, जेणेकरून चांगले लवकर शिजल्या जाईन अशा पद्धतीने आपल्याला शेंगोळे वळून घ्यायचे. जास्त जाडही नाही शेंगोळे वळायचे, कारण शिजायला त्रास होतो. मी तर जास्त लांबट ठेवते, पण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे आकार आपल्याला शेंगोळ्यामध्ये करता येते, असं काही नाही.
आणि लांबट शेंगोळ्याचं काय होतं की हे चांगले भाजल्या उकडल्या जाते लवकर आणि कच्चसरपणा राहत नाही त्याच्यात. कधी कधी गोल पण करतात जास्त, उकड फळंही म्हणतात याला आणि शेंगोळे पण म्हणतात. तर एवढे छान टेस्टी आणि हेल्दी होतात हे, पौष्टिक पण असतात, मुलंही खाऊ शकता. ह्या अशा पद्धतीने कधी कधी गोलही वळायचे आणि कधी कधी आपण वळीव लाडू जसे करतो त्या पद्धतीने आपल्याला उकड शेंगोळे करता येतात. असं काही नाही की गोलच उकड शेंगोळे करावं, तर ह्या अशा वळीव लाडूसारखेही ते उकड शेंगोळे आपल्याला करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने वेगवेगळे आकार द्यायचे ना, वेगवेगळ्या आकाराचे तुम्ही बनवले तरी हरकत नाही आणि नुसते लांब ठेवले तरी हरकत नाही, काहीच हरकत नाही, कसाही आकार द्या तुम्ही. तर ह्या अशा पद्धतीने आपले सर्व शेंगोळे करून झालेले आहे. बघू शकता मी वेगवेगळे आकार तयार केलेले आहे. आणि आता आपल्या अदनाला उकळी आलेली, चांगली खळखळ उकळी येऊ द्यायची आणि नंतर आपल्याला हे शेंगोळे याच्यात टाकायचे. यामुळं काय होतं की आदन जर उकळी नाही आलं तर शेंगोळे चिटकतात एकाला एक आणि त्याचा उंडा होऊन जातो आतमध्ये. त्यामुळं चांगली उकळी आली की एकत्र जरी टाकले ते वेगवेगळ्या पद्धतीने होतात, वेगवेगळे होतात. तर अशा पद्धतीने मी हे शेंगोळे टाकून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि याच्यात पालक टाकलेली आहे आपण, त्यामुळं मी याच्यात नाही का हिरव्या मिरच्या जास्त टाकलेल्या आहे, लाल मिरची पावडर टाकलेली नाही. तुम्हाला जर लाल मिरची पावडर हिरव्या मिरच्या चालत नसेल तर तुम्ही लाल मिरचीचेही शेंगोळे करू शकतात, पण हिरव्या मिरचीचे उकड शेंगोळे एकदम चविष्ट लागतात. आणि अशी मोठ्या गॅसवर त्याला चांगली उकळी आणून घ्यायची, म्हणजे थोडं हे होतं ते चांगले सेट होतात आणि सेट झाल्यानंतर मग नंतर आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हलवून घ्यायचे ते. हे बघू शकता तुम्ही, आता पूर्ण सेट झाले. सेट झाल्यानंतर आपल्याला 5 मिनिट याच्यावर झाकण ठेवायचं आहे, कारण की वाफेवरही वाफवल्या गेले पाहिजे ते, म्हणजे त्रास नाही होत कधी कधी खायला वगैरे, कच्चसरपणा राहत नाही. आता 5 मिनिटानंतर बघू शकता आपले शेंगोळे पूर्णतः तयार झालेले आहे. बघा तुम्ही किती छान, आपण छोटे छोटे केले होते पण ते फुलून किती मोठे झाले उकड शेंगोळे, तुम्ही बघू शकता इतके छान झाले, इतके चविष्ट असतात आणि गरमागरम त्याची चव अजून जास्त लागते. कधीतरी रात्रीच्या जेवणामध्ये चेंज म्हणून असं करून पाहायला पाहिजे. यामुळं काय होतं की मुले आवडीनंही उकड शेंगोळे खातात किंवा कधी घरी असेल तर नाश्त्यासाठी तुम्ही करू शकता, पण गरमागरम करा तुम्ही, इतकी झक्कास लागते. याच्यावर जर तूप घेतलं किंवा लोणचं पापड बनवला याच्यासोबत तर इतकं छान लागतं चवीला. तर अशा पद्धतीने आपले शेंगोळे बघू शकता तुम्ही आता तयार झालेले. या स्टेजला मी गॅस पूर्णतः बंद केलेला आहे. थोडी कोथिंबीर मी त्याच्यावरती टाकलेली आहे.
आणि हे बघू शकता आपले शेंगोळे पूर्णतः बनवून तयार झाले. आता शिजले की नाही आपण बघूया. हे बघा बिलकुल शिजलेले आहे. काट्या चमच्याने बघूया, इझी काटा चमचा चाललाय त्याच्यात. तर हे बघा आपले शेंगोळे शिजून तयार झालेले आहे. अशा पद्धतीने लक्षात येतात. पहिले तर ते फुलतात खूप, त्यामुळं शिजल्या जातात, कळतात शिजले म्हणून. तर हे बघा अशा पद्धतीने आपले शेंगोळे तयार झालेले आहे. आता आपण ताटामध्ये वाढून घेऊया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. पापड भाजून घेतलेला आहे, थोडं लोणचं टाकायचं आहे त्याच्यात आणि एवढी चव लागते ना याला, पौष्टिक पण. तुमच्याकडे जर दुसरं मिश्रणाचं पीठ असेल त्याचेही तुम्ही करू शकता, कुलीतचं पीठ असेल त्याचेही करू शकता, कारण हेल्दीच येते. थोडं बीट टाकलेलं आहे मी, आवडीनिवडीनुसार तुम्ही काहीही घेऊ शकता, असं काही नाही. तर हे बघा आपले शेंगोळे किती शिजलेले आणि एवढे जबरदस्त झालेले आहे.